केंद्रीय गृहमंत्री अमित शाह व महाराष्ट्राचे राज्यपाल श्री राधाकृष्णन यांच्या आज पंचवीस सप्टेंबर रोजीच्या कोल्हापूर दौऱ्यात निदर्शने करून काळे झेंडे दाखवण्यात येणार असल्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान यावर शिरोळ तालुक्यातील स्वाभिमानीच्या जवळपास वीस कार्यकर्त्यांना जयसिंगपूर, शिरोळ पो आणि कुरुंदवाड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सन दोन हजार बावीस तेवीस या गळीत हंगामातील तुटलेल्या ऊसास प्रतिटन चारशे रुपयाचा दुसरा हप्ता मिळावा याकरिता पुणे बंगळुरू महामार्ग रोखून आंदोलन करण्यात आले होते. सदर आंदोलनादरम्यान राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या मध्यस्थीने प्रतिटन शंभर रुपयाचा तोडगा काढून आंदोलन स्थगित करण्यात आले. जवळपास दहा महिने झाले तरीही सरकारकडून सदर प्रस्तावांना मान्यता न दिल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आक्रमक भूमिका घेतली आहे. या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्या कोल्हापूर दौऱ्यादरम्यान काळे झेंडे दाखवणार असल्याचे जाहीर केले होते. या पार्श्वभूमीवर स्वाभिमानीचे शिरोळ तालुका अध्यक्ष रामचंद्र शिंदे, युवा अध्यक्ष बंडू पाटील, पंचायत समिती माजी सभापती इनुस पटेल, माजी सरपंच राहुल सूर्यवंशी, सतीश चौगले, प्रकाश माळी, पापालाल शेख, जिनेश्वर टारे, संदीप चौगले, विश्वास बालीघाटे, विवेक चौगले, अण्णासो उर्फ बंडू गुदले उमडाळे, बंडू चौगले, रावसाहेब आलासे आदी कार्यकर्त्यांना पोलीस जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.